लढत चालू आहे. साप होतोय.
गट नंबर 6 मध्ये विजय गाडी. वासराचं नाव काय? किरण आप्पा शाळगावकर कालगावकरांचा वजीर. आणि त्याच्यावर जोडीला बैलाचं नाव?
हिंदकेसरी पात्रा.
हिंद केसरी भद्रा. गाव? Mobile number?
8177980691.
गट नंबर 7 मध्ये विजय झाले.
सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय.
तांबेकराचा सर्जा. गाव कुठलं? कराड तांबे. तांबेकराचा सर्जा. तुमचा मोबाईल नंबर? बैलाचं नाव?
वादळ.
वादळ.
सिद्धेश्वर कुरवलीकरांचा वादळ.
सिद्धेश्वर कुरवलीकरांचा वादळ आणि त्याच्याबरोबर सर्जा, तांबेकरांचा सर्जा.
सर्जा.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 8. तुझ्या उद्याचे भविष्यातले महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी याच मातीतून लागणार. अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्वाद
गट नंबर 8 मध्ये विजय गाडी. शेनवडीकराचा धोनी उर्फ सोनिया. गट 8 मध्ये विजय. गाव कुठलं? विसापूरकरांचा कार्तिक. आणि त्याच्या जोडीला कुठला होता? शेनवडीचा धोनी. सीमेसाठी तुम्हाला शुभेच्छा.
गट क्रमांक 7.
9657103384.
आदत आहे ना?
आदत आहे.
आणि या मैदानातला लोक होतोय. लढत मध्ये पहिल्या दोघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद.
गट नंबर 9 मध्ये विजय गाडी. गाव कुठलं? कामती. कामतीचा नाव काय नंदीचं? पक्षा. आणि त्याच्या जोडीला चितळीचा वजीर आणि कामतीचा पक्षा. गट नंबर 9 मध्ये विजय. सीमेसाठी तुम्हाला शुभेच्छा. कोण होतं? रोहन कामतीकर.